आपल्याकडं पर्शियन भाषेतनं जे शब्द आले ना, त्याच्यातनं दोन शब्द आहेत, एक दवा म्हणजे औषध आणि दारू. तर दवा दारू शब्द वापरतो आपण आणि तो औषधासाठी सुद्धा वापरतो. तर एका दलित कवीने असं लिहिलेलं आहे की बाबासाहेब म्हणजे दवा आणि मार्क्स म्हणजे दारू. हा एका टोकाचा विचार, आणि दुसऱ्या बाजूला त्या दोघांचा कसा समन्वय करता येईल असा प्रयत्न करणारे सुद्धा विचारवंत आपण आंबेडकरी किंवा दलितांच्या फोल्डमध्ये पाहू शकतो. त्याच्यामुळे मग कधी कधी दलित साहित्याला नेमकं काय म्हणायचं असा असा सुद्धा चर्चेचा विषय पुढे येतो की त्याला दलित साहित्य नाव योग्य आहे का, की त्याच्यापेक्षा एक व्यापक नाव द्यायचं, मग बौद्ध साहित्य का म्हणू नये, इत्यादी इत्यादी. मग आंबेडकरी साहित्य, अशा प्रकारचे वाद वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. पण मुख्य मुद्दा काय आहे की दलितांची एक वेगळी आयडेंटिटी या देशामध्ये विशेषतः जातीव्यवस्थामुळे जातीव्यवस्थेमुळे त्यांना लाभलेली, हे काही कोणी नाकारू शकत नाही, हा एक मुद्दा. आणि त्यांचे म्हणून एक काही प्रश्न आहेत मग दलित असल्यामुळं निर्माण झालेले प्रश्न की जे इतरांचे नाहीत किंवा इतरांचे जरी तत्सम प्रश्न असले तरी ते प्रश्न त्यांचे ते दलित असल्यामुळे निर्माण झालेले नाहीत, असा एक भाग आहे ना. दलितांचा म्हणून एखादा पक्ष, दलितांचे प्रश्न सोडवणारा एखादा पक्ष वगैरे स्थापन करता येईल का? स्थापन करायला काहीच हरकत नाही ना. पण मुद्दा असा आहे की दलित जर अल्पसंख्या असतील तर तो पक्ष चालणार कसा, कारण लोकशाहीमध्ये बहुसंख्येला महत्त्व असतं, त्यामुळं बहुसंख्य जे करतील ती पूर्व दिशा. मग अशा अवस्थेमध्ये अल्पसंख्याकांचा प्रश्न कसा, पक्ष कसा उभारी धरेल किंवा कसा टिकू शकेल हा मुद्दा होता. म्हणून तर घटनेमध्ये अल्पसंख्याकांच्यासाठी खास काही एक राखीव जागांची तरतूद केलेली आपण बघतो की तुम्ही मग संस दलित पटल्यानंतर तुम्ही मग फार तर marathi साहित्य किंवा सोशोलॉजी किंवा पॉलिटिक्स, फारच झालं तर इतिहास, म्हणजे ज्याचा थेट संबंध आहे दलितांशी, असा काहीतरी असलं पाहिजे. मग तुम्ही ह्या विषयाकडे वळला कसा? तेव्हा तो असं म्हणतो की भगवान बुद्धांनी जो उपदेश केला तो मुख्यत्वे पाली भाषेमध्ये केला, लोकभाषा होती म्हणून ती ही गोष्ट खरी आहे. पण नंतर ज्या वेळेला बौद्ध धर्माचा विस्तार व्हायला लागला आणि बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाचा इतर दर्शनांशी संघर्ष व्हायला लागला, तेव्हा त्या दर्शनाला तोंड त्या दर्शनांना तोंड देण्यासाठी म्हणजे वेदांत आणि बौद्ध, आणखीन कुणी इतर असतील ते आणि बौद्ध, तर त्यावेळेला संस्कृत भाषा आत्मसात केली पाहिजे आपण त्यांच्याशी वादविवाद करायला. म्हणून अनेक बौद्ध पंडित निर्माण झाले संस्कृत भाषेमध्ये जे तज्ज्ञ होते, जसं दिंगाग, धर्मकीर्ती, अश्वघोष आणि अशी कितीतरी नाव आपल्याला दिसते. पण त्यांचा जर अभ्यास आपण नाही केला, म्हणजे केवढी मोठी त्यांनी मांडणी केली आहे सगळी बौद्ध विचारांची, धर्मकीर्तीने उदाहरणार्थ फार मोठे विचारवंत होते दिंगनागाने उदाहरणार्थ ना अश्वघोषाचं नाव सांगितलं, आणखीन आणखीन नागार्जुन आहेत. तर त्यांचा त्यांच्या विचारांचा अभ्यास जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपला बौद्ध धर्माचा आणि बौद्ध विचारांचा अभ्यास पूर्ण झाला असं म्हणता येत नाही. म्हणून मी संस्कृत घेतलं.
नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra मंथनच्या सत्ता संवाद या मालिकेत आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या निवडणूक आणि राजकारण वगैरे वगैरे या विषयाकडे वळतो. मुख्य एक विषय असा आहे की देशातील, विशेषतः महाराष्ट्रातील, परंतु देशाच्या संदर्भात दलितांचं राजकारण. आता दलित हे शोषित असतात हे वेगळं सांगायचं कारण नाही, म्हणून तर दलित विचारवंतांना मार्क्सवादाविषयी एक जिव्हाळा असतो, स्वाभाविकपणे असतो. आणि त्याचं कारण एवढंच आहे की मार्क्सने सुद्धा शोषितांच्या प्रश्नाला अग्रक्रम दिला, प्राधान्य दिलं, तो सोडवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा असा विचार पुढे आला की बाबासाहेबांचं राजकारण की जे बौद्ध धर्मावरती आधारित आहे आणि मार्क्सवाद यांचा कुठे सांधा जुळवता येईल का, आणि त्याच्यावरती खूप चर्चा झाली, खूप वाद झाले. त्याच्यामध्ये एक पक्ष असा होता, एक टोकाचा पक्ष, की एक आपल्याकडं पर्शियन भाषेतनं जे शब्द आले ना त्याच्यातनं दोन शब्द आहेत, एक दवा म्हणजे औषध आणि दारू. तर दवा दारू शब्द वापरतो आपण आणि तो औषधासाठी सुद्धा वापरतो. तर एका दलित कवीने असं लिहिलेलं आहे की बाबासाहेब म्हणजे दवा आणि मार्क्स म्हणजे दारू. हा एका टोकाचा विचार, आणि दुसऱ्या बाजूला त्या दोघांचा कसा समन्वय करता येईल असा प्रयत्न करणारे सुद्धा विचारवंत आपण आंबेडकरी किंवा दलितांच्या फोल्डमध्ये पाहू शकतो, पाहिले आहेत खरं तर. म्हणजे उदाहरणार्थ बाबूराव बागुल हे एका बाजूला मार्क्सचा विचार, दुसऱ्या बाजूला आंबेडकरांचा आणि पर्यायाने भगवान बुद्धांचा विचार, हे असं एकत्रित घेऊन चालणारे. खुद्द राजा ढाले यांच्या बाबतीत असंच म्हणता येईल की बौद्ध विचाराशी त्याच्यामुळे मग कधी कधी दलित साहित्याला नेमकं काय म्हणायचं असा असा सुद्धा चर्चेचा विषय पुढे येतो की त्याला दलित साहित्य नाव योग्य आहे का, की त्याच्यापेक्षा एक व्यापक नाव द्यायचं, मग बौद्ध साहित्य का म्हणू नये, इत्यादी इत्यादी. मग आंबेडकरी साहित्य, अशा प्रकारचे वाद वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. पण मुख्य मुद्दा काय आहे की दलितांची एक वेगळी आयडेंटिटी या देशामध्ये विशेषतः जातीव्यवस्थामुळे जातीव्यवस्थेमुळे त्यांना लाभलेली, हे काही कोणी नाकारू शकत नाही, हा एक मुद्दा. आणि त्यांचे म्हणून एक काही प्रश्न आहेत मग दलित असल्यामुळं निर्माण झालेले प्रश्न की जे इतरांचे नाहीत, किंवा इतरांचे जरी तत्सम प्रश्न असले तरी ते प्रश्न त्यांचे ते दलित असल्यामुळे निर्माण झालेले नाहीत, असा एक भाग आहे ना. मग अशा परिस्थितीमध्ये हा आपोआपच प्रश्न पुढे येणार या सगळ्या विचारमंथनामध्ये, तो कोणता की दलितांचा म्हणून एखादा पक्ष, दलितांचे प्रश्न सोडवणारा एखादा पक्ष वगैरे स्थापन करता येईल का? स्थापन करायला काहीच हरकत नाही ना, पण मुद्दा असा आहे की दलित जर अल्पसंख्या असतील तर तो पक्ष चालणार कसा? कारण लोकशाहीमध्ये बहुसंख्येला महत्त्व असतं, त्यामुळं बहुसंख्य जे करतील ती पूर्व दिशा. मग अशा अवस्थेमध्ये अल्पसंख्याकांचा प्रश्न कसा, पक्ष कसा उभारी धरेल किंवा कसा टिकू शकेल हा मुद्दा होता. म्हणून तर घटनेमध्ये अल्पसंख्याकांच्यासाठी खास काही एक राखीव जागांची तरतूद केलेली आपण बघतो. पण तरीसुद्धा एक लक्षात घ्या की बाबासाहेबांच्या मनामध्ये ज्या प्रकारचं राजकारण होतं ते त्यांनी अत्यंत विचारपूर्वक आखलेलं होतं. लक्षात घ्या की जरी आपण अल्पसंख्य असलो तरी देखील आपल्याला काही एक पद्धतीने राजकारण केलं तर सत्तेपर्यंत पोहोचता येईल. मग काय ते म्हणाले, ते म्हणाले की आता आपल्याकडे लोकशाही येणार आहे आणि लोकशाही ही पक्षांच्या वरती आधारित आहे, राजकीय पक्षांच्या वरती. आणि या देशामध्ये जी बहुसंख्य जनता आहे तिच्यातनं हे पक्ष निर्माण होणार, म्हणजे जे मेजॉरिटीपर्यंत जाऊ शकतील. पण सगळ्या बहुसंख्य लोकांचा एक प्रश्न कधीच नसतो, एक पक्ष कधीच नसतो ना. त्यांच्यामध्ये एक दोन तीन चार आयडिओलॉजीमुळे म्हणा किंवा आणखीन कशामुळे म्हणा असे पक्ष निर्माण होतील. आणि मग अशी परिस्थिती येऊ शकते की बहु म्हणजे बहुसंख्य असणाऱ्या लोकांच्या पक्षातनं जे निवडून गेले लोक, लोकसभेत म्हणा विधानसभेत म्हणा, त्यांची संख्या जवळजवळ सारखी असेल आणि मग त्यांच्यापैकी एक कोणाला सत्ता द्यायची हे ठरवायचं काम अल्पसंख्येमध्ये असणारे सुद्धा पक्ष करू शकतात. आणि म्हणून त्यांनी एक उदाहरण दिलं होतं आणि ते फार महत्त्वाचं मानतो मी. काय उदाहरण दिलं होतं की आपला जो कोणी पक्ष असेल म्हणजे दलितांचा, तो पासंगासारखा असेल. मला पासंग ही गोष्ट माहिती आहे का? पासंग एक प्रकारचं वजन असतं. वजन वजन अनेक असतात. आता हे पूर्वीच्या काळातलं वजन आहे, त्याच्यामुळे आजच्या लोकांना ते कदाचित कळणार नाही. परंतु उदाहरणार्थ पासंगामध्येच पुढे आपण गेलो समजा, तर आपल्याला कदाचित काय ते पावशेर, छटाक, आतपाव वगैरे वगैरे पुढे अशा प्रकारची हायरार्की मिळते ना, मग शेर, मग मन, अशा प्रकारे. तर त्या सगळ्या हायरार्कीमधलं कमीत कमी असणारं म्हणजे पासंग. आता बाबासाहेब काय म्हणतात, म्हणजे आपल्याकडे म्हण सुद्धा आहे ना, लक्षात घ्या की पासंगालाही पुरणार नाही, म्हणजे इतकं कमी असा त्याचा अर्थ होतो. आता बाबासाहेब असं म्हणतात की जेव्हा असं सारखं वजन येतं तेव्हा पासंग ज्या पारड्यात पडतो ते पारडं जड होतं. त्यामुळं आपला जो पक्ष आहे तो या पासंगाचं कार्य करेल, अशी बाबासाहेबांच्या पुढे एक रचना साधारणपणे पक्षाची, पक्षीय राजकारणाची होती. त्यामुळं आपण जरी कमी असतो तरी पासंग आहे हा रोल आपण करू शकतो. आता पुढे काय होतं माहिती का, पुढे फार गमतीची गोष्ट आहे की हे बाबासाहेबांनी नाही सांगितलं, हे मला लक्षात आलं माझ्या. समजा असा एक पासंग आहे, उद्या तोच पासंग फुटला तर काय होईल?
म्हणजे पासंगामध्ये असणारी जी एक निर्णायकपणाची शक्ती आहे, सामर्थ्य आहे, ते नष्ट होईल ना. पासंगाचे जर तुकडे झाले तर मग त्या पक्षाला किंवा त्या पक्षातील लोकांना पुरेसं महत्त्व राजकारणात मिळणार नाही. त्यांना नेहमी दुय्यम भूमिका घ्यावी लागेल. त्यांना ते वरचे पक्ष जे आहेत जास्त संख्येचे, ते जे देतील ते पदरात घेऊन समाधान मानावं लागेल. म्हणून पासंग फुटू नये हे पहिल्यांदा सूत्र असलं पाहिजे होतं आंबेडकरी राजकारणाचं नंतरच्या काळातल्या. पण तसं झालं नाही. तो पासंग फुटला, त्याचे तुकडे झाले. इतकंच नाही तर तुकड्यांचेही पुढे तुकडे होत गेले. हे साधारणपणे लक्षात आपल्या येऊ शकतं. आणि मग असं असेल तर मग राजकारण कसं चालणार? मग तुम्हाला जे घडवून आणायचं आहे लोकशाहीमध्ये त्यासाठी जो दबाव लागतो. लोकशाहीमध्ये कुठलीही गोष्ट घडवून आणायची म्हटली ना तर त्याला एक दबाव लागतो. तो दबाव निर्माण करण्यासाठी संख्या लागते. त्यासाठी आमदार, खासदार म्हणजे जे कोणी त्या गृहामधले असतील त्यांचं वजन लागतं एक प्रकारचं, त्यांचा दबाव गट म्हणा किंवा काय म्हणा. तर असं होणार नाही जर पासंग फुटत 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 गेला तर. हा तो मुद्दा होता. आणि ही कॅच लाईन म्हणूया आपण की पासंगाचं फुटणं. अशा पद्धतीने जर आपण दलितांच्या राजकारणाकडे पाहिलं तर मग मला एक नाटक सुचलं. ते नाटक मी लिहिलं. त्या नाटकाचं नाव होतं उजळल्या दिशा. साधारणपणे इसवी सन दोन हजार एकच्या दरम्यान हे नाटक रंगभूमीवरती आलं. आमचे मित्र अतुल पेठे यांनी त्याचं दिग्दर्शन केलं. आणि मग त्या नाटकामध्ये चांगले चांगले कलाकार होते, म्हणजे गजानन परांजपे, अश्विनी गिरी असे चांगले कलाकार त्या नाटकामध्ये होते. आता त्या नाटकामधला जो नायक आहे ना, तो नायक संस्कृतचा प्राध्यापक आहे. आता इथनं सुरुवात झाली बरं का, म्हणजे लोकांचा दृष्टिकोन किती मायोपिक म्हणतो आपण, म्हणजे ऱ्हस्व दृष्टी असते. तर काही लोकांनी आक्षेप घेतला की तो दलित माणसांनी संस्कृतचा प्राध्यापक कसा असू शकेल. आता ॲक्च्युली प्रत्यक्ष नाटकामध्येच त्या प्रकारचा एक डायलॉग आहे. त्यालाच हा प्रश्न कोणीतरी विचारते, त्याची मुलाखत असते बघा आकाशवाणीवरती किंवा दूरदर्शनवरती, की तुम्ही मग संस दलित म्हटल्यानंतर तुम्ही मग फार तर marathi साहित्य किंवा सोशॉलॉजी किंवा पॉलिटिक्स, फारच झालं तर इतिहास, म्हणजे ज्याचा थेट संबंध आहे दलितांशी, असं काहीतरी असलं पाहिजे. मग तुम्ही ह्या विषयाकडे वळला कसा? तेव्हा तो असं म्हणतो की भगवान बुद्धांनी जो उपदेश केला तो मुख्यत्वे पाली भाषेमध्ये केला, लोकभाषा होती म्हणून ती ही गोष्ट खरी आहे. पण नंतर ज्या वेळेला बौद्ध धर्माचा विस्तार व्हायला लागला आणि बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाचा इतर दर्शनांशी संघर्ष व्हायला लागला, तेव्हा त्या दर्शनाला तोंड त्या दर्शनांना तोंड देण्यासाठी, म्हणजे वेदांत आणि बौद्ध, आणखीन कुणी इतर असतील ते आणि बौद्ध, तर त्यावेळेला संस्कृत भाषा आत्मसात केली पाहिजे आपण त्यांच्याशी वादविवाद करायला. म्हणून अनेक बौद्ध पंडित निर्माण झाले संस्कृत भाषेमध्ये जे तज्ज्ञ होते, जसं दिंगाक, धर्मकीर्ती, अश्वघोष आणि अशी कितीतरी नाव आपल्याला दिसतील.
मग त्यांचा जर अभ्यास आपण नाही केला, म्हणजे केवढी मोठी त्यांनी मांडणी केली आहे सगळी बौद्ध विचारांची, धर्मकीर्तीने उदाहरणार्थ फार मोठे विचारवंत होते, दिंगनागाने उदाहरणार्थ ना अश्वघोषाचं नाव सांगितलं, आणखीन आणखीन नागार्जुन आहेत, तर त्यांचा त्यांच्या विचारांचा अभ्यास जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपला बौद्ध धर्माचा आणि बौद्ध विचारांचा अभ्यास पूर्ण झाला असं म्हणता येत नाही. म्हणून मी संस्कृत घेतलं आणि आता तो संस्कृतचा प्राध्यापक झाला. परंतु समवर्धे आदर त्या नाटकामध्ये मी स्टोरी सगळी सांगणार नाही, त्याची गरज पण नाही सांगायची, की तो राजकारणाकडे ओढला जातो. आणि दलित तरुणांमध्ये ही प्रवृत्ती आहे की एक लढाऊपणा असतो आणि तो कुठेतरी त्याला वाट मिळाली पाहिजे आणि बाबासाहेबांनी एक मार्ग दाखवलेला आहे, त्यांनी गेलं पाहिजे आणि त्या मार्गात राजकारण येतच येतं, म्हणून आपण राजकारणात पडावं, निवडणूक लढवावी, मोर्चे काढावेत विरोधी असतो तर, हे आपोआप होतं आणि त्याप्रमाणे ते त्याचंही झालं. पण त्याला त्या राजकारणातल्या खाचाखोचा माहिती नाहीत आणि तो त्याला बळी पडतो आणि शेवटी त्याचा पराभव वगैरे होतो, अशा प्रकारचा तो मुद्दा होता. पण त्यातनं मग तो काय धडा घेतो आणि तो काय सांगतो की मी आता सध्या राजकारण थांबवलेलं आहे माझं आणि मी आता बौद्ध राजकारणाची कशी मांडणी करता येईल, लक्षात घ्या, याचा अभ्यास करण्यासाठी एक स्वतंत्र संस्था स्थापन करणार आहे आणि ज्याच्यामार्फत मी पहिल्यांदा हे सगळं नीट मांडीन वैचारिक स्तरावरती. तो वैचारिक स्तर काही कमी नाही, लक्षात घ्या. तिथं जर तुम्हाला क्लॅरिटी असेल तर कदाचित तुम्हाला ती व्यवहारात देखील आणता येईल. बाबासाहेबांचं असं झालं की ते राजकीय मांडणी करत असताना, म्हणजे पक्षाची स्थापना म्हणजे राजकीय मांडणी करूनच करतो ना आपण, त्याची त्यांना पूर्ण संधी मिळाली नाही, म्हणजे लवकरच त्याच्यानंतर त्यांचं निर्वाण झाल्यामुळं मग जे काही त्यांनी आधी सांगितलं होतं त्याच्या आधारानं रिकन्स्ट्रक्ट करण्याचं काम त्यांच्यानंतरच्या लोकांनी केलं. तर त्यांना मी कमी लेखायचं काहीच कारण उद्भवत नाही, ते प्रामाणिकपणे सगळे प्रयत्न होते, हे पण होते, पण त्यांच्या त्यांच्यात मतभेद व्हायला लागले. म्हणजे बाबासाहेबांच्या काळात मतभेद फार तर कुठले झाले असते की बुद्धांच्या विचारांचं कसं करायचं इंटरप्रिटेशन, पण आत्ता खुद्द बाबासाहेबांच्याच विचारांचं इंटरप्रिटेशन कसं करायचं याबद्दल वाद व्हायला लागले. मग त्याच्यातनं मार्क्स आणि बाबासाहेब एकत्र आणता येतील का, मग तिथे फुल्यांचं काय करायचं, अशी एक महाराष्ट्रामध्ये एक मोठी चर्चा झाली, एक वेगळ्या प्रकारचा डिस्कोर्सच निर्माण झाला आणि त्याच्यात अनेकांनी भाग घेतला. म्हणजे रावसाहेब कदम नाव मी मागच्याच एका एपिसोडमध्ये सांगितलेले आहेत, असं काही करता येणार नाही वगैरे वगैरे असंही म्हणणारे काही लोक होते. किंबहुना आता उदाहरणार्थ फुल्यांचं नाव घेतलं तर फुले हे तत्वज्ञ होते का, असेही प्रश्न त्या काळामध्ये मागोवा वगैरे अशा प्रकारची नियतकालिका असायची, त्याच्यातून चर्चेला जायचे. मीही केव्हा तरी कुठेतरी अशा प्रकारच्या चर्चेमध्ये भाग घेत होतो. तर हे सगळं करीत असताना माझ्या लक्षामध्ये हा एक मुद्दा आला की हा पासंग फुटण्याचा प्रकार आहे आणि त्याचं रूपांतर त्या नाटकामध्ये झालं, म्हणजे त्याचा एक तो कलात्मक आविष्कार म्हणूयात. आणि इवन त्यावेळेस सुद्धा मला अशी गरज का वाटली हे नाटक लिहिण्याची? गरज अशी वाटली की त्याच दरम्यान उत्तर भारतामधला एक माणूस की जो जन्माने तथाकथित दलितच समाजामधला आहे, तो इथे येतो पुण्यामध्ये, खडकीमधल्या ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये तो नोकर नोकरी करत असतो आणि तो बाबासाहेबांचे विचार सगळे त्यांचा अभ्यास करतो, आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, एक वेगळी सं संघटना करतो, काय त्याला डी एस फोर म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, आणि उत्तरेत गेल्यानंतर एक स्वतंत्र पक्ष निर्माण करतो, त्याचं नाव बहुजन समाज, बहुजन समाज पार्टी, आणि त्या माणसाचं नाव कांशीराम. आणि कांशीरामांचा पक्ष हा पुढे इतका फोफावतो की तो राज्यकर्ता होतो. आणि सुरुवातीच्या काळात त्याच्या पाठीमागं त्यांच्या पाठीमागं दलित आले आणि नंतर असं लक्षात आलं की नाही नाही असं नाही, व्यापक राजकारण करायचं असेल तर आपल्याला सवर्ण नाही बरोबर घेतलं पाहिजे. मग त्यांनी तोही प्रयोग करून पाहिला, त्याला सोशल इंजिनिअरिंग अशा पद्धतीने कुठेतरी नाव दिलं. हे झालं, लक्षात घ्या. तर अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रातल्या दलित चळवळीतल्या राजकारणाला का करता येऊ नयेत असा माझ्यापुढचा तो प्रश्न होता आणि त्या प्रश्नाचा उहापोह त्या नाटकामध्ये झाला. हे मी नाटकाच्या संदर्भात का सांगितलं की हे जे आपले विचार चालतात की नाही, म्हणजे ही मांडणी उदाहरणं तर मी आता एक या वाहिन्यांच्या माध्यमातून यूट्यूबच्या करतोय, म्हणजे कुठेतरी ती एक वैचारिक स्तरावरची मांडणी असं म्हणू शकतो. पुस्तकंसुद्धा मी लिहिली असतील किंवा वर अनेक लेख माझे नियतकालिकात, वर्तमानपत्रात त्या काळात छापून वगैरे आले. तर ते जोपर्यंत सामान्य लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी त्याला असं काहीतरी एक माध्यम, कलात्मक माध्यम आपण हाताळत नाही तोपर्यंत ते जात नाही. तर या संपूर्ण दलित राजकारणाची, आंबेडकरी राजकारणाची छाननी करणारा करणारं ते नाटक होतं. त्या काळात ते बऱ्यापैकी त्याला प्रतिसाद मिळाला. तर सांगायचा मुद्दा माझा आणखीन वेगळा आहे. आता हा प्रश्न फक्त दलितांच्याच पुरता मर्यादित आहे का या प्रकारच्या राजकारणात? तर नाही. म्हणून मी ज्यावेळेला ते नाटक लिहिलं, ते नाटक चाललं वगैरे वगैरे, लोक पाहायला लागले, तर आमचे मित्र साप्ताहिक सकाळचे संपादक सदा डुंबरे, ते आज आपल्यामध्ये नाही आहेत, की ज्यांनी मला तुकाराम दर्शन ही माझी लेखमाला लिहायची संधी दिली साप्ताहिक सकाळमध्ये. त्या मालिकेने इतिहास वगैरे घडवला. नंतर मी लोकमान्य ते महात्मा लिहायला लागलो. त्याच दरम्यान हे नाटक आलं. डुंबरेंनी ते नाटक पाहिलं आणि ते म्हणाले की बाबा तुझ्या नाटकाबद्दल मला एक प्रश्न आहे. म्हटलं काय प्रश्न आहे? ते म्हणले हे सगळं राजकीय नाटक आहे, राजकारण चाललेलं आहे, पण मग या राजकारणामध्ये विशेषतः आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातल्या राजकीय रंगमंचावरचं म्हणजे जातीय दृष्टीने पाहिलं तर मुख्य पात्र कोणतं असणार, तर ते maratha असणार. पण तुझ्या नाटकात maratha पात्रच नाही, मग कसं काय राजकारण होणार आहे?
डुमऱ्यांचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा होता की तिथे राजकारणामध्ये कुठेतरी म्हणजे जसं मला वाटतं साता उत्तराची कहाणी हे आहे ना प्रधान सरांचं जे आत्मवृत्तवादा किंवा काही म्हणा कादंबरीच म्हणूयात त्याला आपण, तर त्याच्यात सुद्धा काँग्रेसवाला नाही म्हणे असं मला वाटतं यदी फडकेंनी आक्षेप घेतला होता किंवा निदर्शनात आणलं होतं, आणि काँग्रेसवाल्याशिवाय कसं काय होणार नाटक. तर तशाच पद्धतीचा मुद्दा म्हणजे कादंबरी कशी होणार, तिथे कादंबरी होती ती डुमरे मांडत होते. तर माझ्या लक्षात आलं आणि मी त्यांना पटकन उत्तर दिलं की अहो मराठ्याचं राजकारण हा वेगळा विषय आहे, तो जर इथे आणला तर धड यालाही न्याय मिळणार नाही नीट आणि त्यालाही न्याय मिळणार नाही. मी मराठ्यांच्या राजकारणावरती स्वतंत्र नाटक लिहिलं, म्हणजे त्यांच्या प्रश्नावरती, त्या प्रश्नाच्या राजकीय बाजूवरती. आणि त्याच्यानंतर मी शिवचरित्र हे एक नाटक लिहिलं. आता त्या नाटकाचे प्रयोग फारसे झाले नाहीत, परंतु त्याच्यात हाच मुद्दा आहे की मराठ्यांचे राजकीय प्रश्न काय आहेत, ते कुठल्या प्रश्नाला राजकीय स्तरावरती नेतात, त्याचे परिणाम एकूण त्यांच्यावरती आणि समाजावरती काय होतात, हा झाला मुद्दा. आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आणखीन एक गोष्ट आली, आणि ती कशामुळे आली खरं तर ती शरद पाटलांच्या एका विशिष्ट मांडणीमुळे आली. नाही, शरद पाटलांचीच मांडणी होती, परंतु ते कोट करत होते राजवाड्यांना, इतिहासाचार्य राजवाडे यांना ते कोट करत होते. राजवाडे असं म्हणतायत, आणि राजवाड्यांचं म्हणणं फार इंटरेस्टिंग आहे की राजकारणामध्ये आपण जर पाहिलं संख्येच्या दृष्टिकोनातून तर राजकारणातलं गुरुत्वमध्ये कोण ठरवतं हा राजवाड्यांचा प्रश्न आहे. आणि राजवाडे म्हटले की बाकी काही काय असतात, क्षत्रिय असतील, ब्राह्मण असतील, इव्हन वैश्य असतील, पण हे राजकारणाचा गुरुत्वमध्ये ठरू शकत नाहीत त्यांच्या विशिष्ट संख्येमुळे, म्हणजे कमी संख्या होती त्यांची. मग तो कोण ठरवतं? ते म्हणाले की स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र ज्यांची बाजू घेतील तो राजकारणाचा गुरुत्व, विशेषतः महाराष्ट्राच्या. तर हे राजवाड्यांचं वाक्य पाटलांनी कोट केलेलं आणि त्यांनी माझं लक्ष वेधून घेतलं आणि माझ्या असं लक्षात आलं की त्याच काळामध्ये हळूहळू स्त्रियांची चळवळसुद्धा पुढे येत होती. पुणे विद्यापीठात स्त्री अभ्यास केंद्र सुरू झालं होतं. मग मी असं ठरवलं की आपण स्त्रियांच्या राजकारण, आणि राजकारण म्हणजे निवडणुकाचं राजकारण एवढ्यापुरतं मर्यादित अर्थ नाही आहे, लक्षात घ्या. राजकारण म्हणजे कुठेतरी सत्तेचा संघर्ष येतो, जिथे जिथे सत्तेचा संघर्ष आहे त्या त्या ठिकाण ठिकाणाला राजकारण म्हणायचं, आणि not necessarily निवडणूक, लक्षात घ्या, हे सगळीकडे असतं. तर मग ते जर नाटक लिहायचं म्हटलं तर मग मला कोणती पात्र असतील महाराष्ट्रात, कोणाच्या याच्यावरनं जास्ती चर्चा झाली. मग माझ्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये बालगंधर्व नावाचे जे फार मोठे अभिनेते होऊन गेले, ज्यांनी महाराष्ट्रात स्त्रियांच्या भूमिका केल्या आणि त्या काळात त्या फार गाजल्या वगैरे वगैरे वगैरे, इतक्या की स्त्रियाच त्यांचे त्यांचं अनुकरण करायला लागल्या, कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं दिसायचं, कोणते कपडे घालायचे वगैरे वगैरे नेसायचे. तर बालगंधर्वांनी त्यांच्या उत्तरायुष्यामध्ये गोहरबाई या अभिनेत्रीशी म्हणूयात आपण, गायिकेशी म्हणूयात, त्या स्वतः कलावंत होत्या, लग्न केलं. त्या स्वतः धर्माने मुसलमान होत्या आणि त्यांचा पिढीजात व्यवसाय म्हणूयात तर तो आपण कलावंतीन वगैरे म्हणतो अशा प्रकारचा होता. तर ती गोष्ट महाराष्ट्रामध्ये खूप खळबळ माजवणारी ठरली. धर्म एकतर बाईंचा दुसरा, आणि परत बाई म्हणून एक लोकांची पाहण्याची जी दृष्टी आहे, मग तिथे स्त्रियांच्या राजकारणाची मांडणी करता येऊ शकते म्हणून मी ते नाटक दिलं. तर ते काय रंगभूमीवरती अजून आलं नाही, येईल की नाही मला माहीत नाही. त्याचं कारण साधं आहे, कारण बालगंधर्व आणि गोवरबाई म्हटल्यानंतर तिथे परत ते नाटक संगीतच नाटक असणार. मग आता अलीकडच्या काळामध्ये अशा प्रकारची पात्र कुठं मिळणार हा मुद्दा असतो ना, तर ते त्याचं काय व्हायचं ते होईल, तो वेगळा भाग आहे. खरं तर या नाटकासंबंधी मी महाराष्ट्र मंथनमध्येच पूर्वी एक दोन एपिसोड केलेले आहेत आणि शिवाय त्या नाटकाचं पुस्तकही झालेलं आहे. आमचे मित्र शैलेश त्रिभुवन आणि त्यांच्या पत्नी सुविद्य पत्नी यांच्या प्रकाशनाच्या वतीनं ते पुस्तक प्रकाशित झाले आहे, गंधर्व गोवर हेच त्याचं नाव आहे. तर अशा पद्धतीने जात, धर्म, पंथ, जेंडर या सगळ्या गोष्टींचा राजकारणावरती, सत्ता संबंधावरती परिणाम होतो आणि तो परिणाम कसा होतो, त्याची यंत्रणा कोणती असते, त्याच्यात एखाद्याला यश का मिळतं, दुसऱ्याला अपयश का मिळतं, या सगळ्यांचं ॲनालिसिस आपल्याला अभ्यासक म्हणून करावं लागतं. आणि आवश्यक त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टीचा असा कलात्मक आविष्कार जर करता आला तर अधिक काय म्हणतात त्याला, त्याचं फळ प्राप्त होऊ शकतं असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद. आजच्या राजकारणामध्ये रिपब्लिकन पक्ष हा एक महत्त्वाचा राजकीय पक्ष आहे हे सत्यच आहे. मात्र या पक्षाची ओळख दलितांचे हितसंबंध सांभाळणारा पक्ष अशी आहे आणि काही लोकांना तर असं वाटतं की दलितांच्या मधल्या परत विशिष्ट समूहाचे हितसंबंध सांभाळणारा पक्ष, त्यामुळं काही इतर दलित समूह त्या पक्षापासून फटकून असतात. पण हे कदाचित कधी घडलं असतं, समजा बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, त्याच वेळेला त्यांच्या डोक्यामध्ये हा पक्ष काढायचं होतं. त्यांनी जर राजकीय पक्ष आधी काढला असता आणि बौद्ध धर्माच्या स्वीकाराचा विचार नंतर केला असता तर कदाचित तेव्हा तो पक्ष सगळ्यांना घेऊन जाणारा समावेशक पक्ष होऊ शकला असता. पण बौद्ध धर्माचा स्वीकार आधी केल्यामुळे बऱ्याच लोकांना वाटायला लागलं की या पक्षाचा आणि बौद्ध धर्माचा काहीतरी संबंध आहे, जे बाबासाहेबांच्या डोक्यात नव्हतं.